हे बाई जेव्हा पावा तेव्हा हे आज घर नुसतं आडवं पडेल राहत. अय मी ना जाते ते बचत गट उचली ते पन्नास हजार रुपये आणि लोकांचं मिटून टाकू फाटाफाटा.
काय
फक्त कामधंद्याला लागा बाई, लोक येऊन लय वाचा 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 बोलू राहिले आणि थुकू राहिले माय द्यावं.
आले आले शंभर घेईन बघ मी शंभर.
हा शंभर नाही तुम्ही दोनशे घ्या, पण कामधंदा करा आणि बचत गटाचे हप्ते रेग्युलर भरा बाई. मला बोलायला जागा नका करू लोकांना.
लोक घरी बोलत का?
मग लोक लय चाव चाव करते, तुम्हाला माहित नाही हप्ता जर थकला तर बाया. हा मी जाते बचत गट घेऊन येते आणि मला परत जायचंय त्या अमोलच्या इडं पित्रांच्या पित्र आहे त्यांच्या इडं ना चपात्या करायला जायचं. मी लगेच येते पाचच मिनिटात, कुठं जाऊ नका.
पैसे तर तू तू तुझं म्हणे ना पैसे काढून घेतले टक्के ना ठेके कटून तो पैसे.
ठुले नाही बाई, आणायला चालले आता.
हा तू तर तू नाही का राहते मला म्हणा मी बचत गट पैसे टक्के कटुले.
तुम्हाला कोणी सांगितलं ठुले? नाही नाही आणायला चालले आता.
ये मग लवकर का यायला तर गेली हप्ता आणायला.
हा हा
आज पुरी मजाच करून घेतो पैसा. अशी पितो अशी पितो ना का परत मरेपर्यंत नाही दारू भेटली तरी चालेल, पण आज पक्की फुल हाऊस करून घेतो जाऊन. मग आज आहे ना होईन तर होईन, पैसे तर आणून दे तिला, बघतो तिच्याकडे.
ठकी घरी आहे का नाही काय माहिती बाई.
का वहिनी
अहो तुमच्याकडे चालले होते मी.
कशाला?
मी म्हणले माझ्या जावा करते बचत गटाचे पैसे ठेवेले.
अहो ती गेली पित्रायला, तिला अर्जंट मध्ये बोलवलं म्हणे पित्रायला कोण नाही आवरायला.
हा बाई मग मला तर लोक तोंड काढून द्याय ना, पैसे घेऊन गेल्या का संग?
पैसे कशाला घेऊन जाईल वहिनी?
मग
हे म्हणे मी तुमच्याकडे चाललो होतो ना.
हा का
हा किती होते मोजा तुम्ही आता मला तिनं तिनं जसं का थोडं दिलं ना तसंच आणलं मी.
पन्नास हजार रुपयाचा गट उचलेल. हा चालेल.
किती काय मला माहित नाही बरं का वहिनी, ते बांधले तुम्ही पाहून घ्या.
तुमच्या भावाला नका सांगू बर का. अहो ते असंच बी एवढे बाई लोकांचे पैसे द्यायचे मला.
हो तो का कालच विचारित होता म्हणे बचत गटाचं कर्ज मंजूर झालं का यायला.
काय म्हणे? हा
मग मी त्याला काय काय सांगितलं, म्हटलं बा आपल्याला काही माहिती नाही, मी घेतला अंग काढून.
माहिती नाही. हा बरं झालं. अहो लय चत्रा आहे तो, घरातून पैसे चोरी सुटला आता दारू प्यायसाठी.
हा वहिनी परवा दिवशी मला चार कॉल आले.
हा
तुम्ही जाऊन ठेवलं होतं त्याला घरातून?
मी सांगेल होतं बचत गट येणार आहे म्हणून, मला लोक येड्यात काढू राहिले.
हा बरोबर आहे, कारण त्याच्याकडे आहे ना माझ्या बायकोचा नंबर नाही आहे, मग तो तिला फोन करू शकत नाही.
हं हा हा बरं बरं.
तो घडी घडी मला कर कॉल कर कॉल कर कॉल, कुठे असलं का अरे भाऊ सामा मग मी म्हणलं काय अरे ते पैसे नाही आले. अरे म्हटलं बाबा मला काय माहिती, ती माझी बायको पाहते व्यवहार, मी नाही तोंड घालत वहिनी यार.
नाही बाई बरं झालं.
हा
मी जर आता इकडे आले नसते तुम्ही डायरेक्ट घरीच आले असते.
हा मग मी ते तेच आता तिथे असते ना.
माय डोकाला पाय किती व्याप वाढला होता बाई.
हम्म मग पा ते मोजून घ्या आणि तिला फोन करून सांगा मग.
बरं झालं. अहो हा मी हा हा सांगते मी फोन करून.
येऊ का वहिनी मग? बरं चालेल.
हा हा चालेल.
चल बाई, आता आहे ना आजचे दिवस हे पैसे ना कपाटात ठेवून देते, कपाटात ठेवून देते, याला सांगत नाही, कारण भाऊबंदकीचं काम पडतं. ते अमोलच्या इकडं पहिले जावाच लागेल मला चपात्या करायला, आणि नाही जावा तर परत जावा भावाचं काम पडतं. आता कपाटात ठेविते आणि कपाटात ठेवल्यानंतर मग उद्या वाटप करते. आणि आलं कोणी लगेच गिराईक लगेच तडतड येतं का आजच्या आजच पाहिजे, त्याचे लगेच देऊन मिटविते. पण ह्या चोरट्याचा मला भरोसा नाही या बेवड्याचा. चल जाते आणि ठेवून देते कपाटामध्ये, बेवड्याला कळून नाही देत. आता आहे ना बाई हा बुकिंदळ तर बसले पैसे लपून ठेवू दे, त्यांना पहिले कपाटात ठेवून देते गपचिप मध्ये, याला कळूनच देत नाही काहीच नाही. इकडं ठेवी ते इकडं. चोरट्या वाहनाचा दारू पाहिजे ना, पैसे हे करे ठेवून देते इकडं, याला काय कळणार आहे काय आणि काय नाही.
कुठं ठेवले गड्या पैसे ना. हम्म
चोरले नाही म्हणजे बरं होईन बाई डोक्याला बाई. चल बाई, आता आहे ना याने विचारलं की याला सांगतच नाही, आता याला सांगतच नाही, पण विचारल्याशिवाय राहणार नाही. टप्पेल डोम कावळा चोरट्या वाहनाचा. हे बाय काय व अजून पसरेलच आहे का तुम्ही?
<laughs> म्हणलं तर शंभर दिवस आणले पैसे, आणले ना पैसे आणले ना.
बाई तुम्हाला काहीच काम उमजत नाही ग? हा नाही भेटले.
का बरं?
ती बाई गेली गावाला,
ते मी तर लय आशा बसतो होतो, मला आल्याला शंभर भेटतील मला.
पण मग ती बाई गावाला गेली ना, गावाला गेली ती बाई.
हम्म सकाळी गेलो होतो पियाला, पण ती उधारीले साचली ना, त्यानं मला हाकलून लावलं होतं ना, गचंडी देऊ देऊ दुकानाच्या बाहेर काढलं.
हम्म हम्म. हा ना, मग बरं आहे तुम्ही त्याच मापाचे.
म्हणलं म्हणलं त्याचे रिक्षा होय ना शंभर त्या नाको फेकायची होती आज, गेलं शंभर द्या त्या नाकोच फेकतो आज.
हा ना, पण किती लापाटाच्या आवला दे बाई, काला पियावा पण मी म्हणते मुतवणी.
काय नाही नाही परत ते ना म्हणलं आज आहे ना पक्की प्यावं म्हणलं, पैसे आले का शंभरची पिऊन घेऊ एक.
हम्म हा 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 नाही नाही, खालून दोन्ही दोन दोन्ही तिन्ही दारा वाट नुसती दारूचे नळच लावा ना, पाईप घालायचे मधी.
हा का? नाही एवढं नाही, एवढी नाही मला.
हं अहो लाज धरा, त्या दारू पाय पार झालं ना या असं.
काय झालं काय झालं?
हं काय राहिलंय कोणी फुल
उलट पन्नास हजार तुला भेटले दहा रुपये.
दारू पाय ना? अगं बाई, हा राहतील का पाच रुपये माझ्या हातात राहतील?
भेटणार आहे का? भेटले भेटले का? भेटणार आहे.
नाही नाही, पाच रुपये राहतील का माझ्या हातामध्ये भेटलं?
पण तू गेली मग पैसे घेऊन यायचे ना. रिका रिकाम्या हाती काल आली, रिकाम्या हाती काल आली.
एवढं दारूचंच कर्ज नाही हं दारूचंच कर्ज नाही. मग आता काय त्या बाईच्या माहेरी जाऊ काय?
अरे बरं तवाच रात्रीच गेली असते तर घेऊन आली असते तर.
अहो काय वागात्या तुम्ही. हं?
तुला पैसा म्हणजे काहीतरी समजी तू.
हा हा तुम्ही का मी?
नाही नाही तू अरे मग पैसे आपलं घे ना, मग घेऊनच यायचं ना.
हम्म उमजून देते का दारू? काय उमजून देते?
पैसे जर घरात आले घर भरेल दिसतं, पैसा घरात नाही तो का घरी रिकामं दिसतं.
हा हा मग कोण रिकामा करू राहिलं घर, तुम्ही का मी? अहो आहे का फुटका म्हणे अंगावर?
हा सारं दारू मध्येच घातलं ना.
बे जा दे सोडून जा. गेलं माझं स्वप्न चकाचूर झाला आज.
हा म्हणजे एक दिवस नाही पिलं तर पार लगेच तुम्ही गारड्यावर येणार आहे काय? हा
बोल, तुला काय बोलायचं?
नाही तेच म्हणले लगेच गारड्यावर येणार आहे काय? लगेच जायचे यम लागले काय तुम्हाला?
एखादी एखादी बायको अशी मग एखादी नवरा मानला तर म्हणलं जरा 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 या पिऊन पटक्यान.
हम्म मग तुम्ही तिकून पिऊन आल्यावर बी तुम्ही मोठं मला लगेच सत्कार करणार आहे मावाला.
तो का काय मग जीव गुतेल पैशामध्ये.
हा
बरं जेवणाचं काय केले?
जेवणाचं करून ठेवले ते रात्रीचे शेंगुळे तेवढे गरम करा आणि खा.
यायला ते शेंगुळ्याला मला बोलले मुळात
दारुणा नाही होत. हा आण पाणी ना तुम्हाला मुळ्यात होऊ राहिले, दारुणा नाही होत का? हा पार झाला ना शेंडा लाल जरा सुधरा.
नको मला नाही शिकवतो, मला सगळं कळतंय.
हा हा कळत ना, कळत तुम्हाला.
हम्म फुकट लोक मला म्हणतात गा गावातली शिरपतराव सारखी सर कोणाला येत नाही.
हा काय नाही नाही दारू प्यायच्या बाबतीत ना तोंडी तीळ भिजत नाही तो वाल्या सुधर जरासा.
बरं तू वय, तू नको डोका वय
हा तुम्ही चालले त्या अमोलच्या इड भाऊबंदकीचं काम पडत पित्र त्यांच्या इकडे चपात्या करायला चालली.
येताना शेखबाज घेऊन ये.
तुम्ही जा या ना गिळायला तिकडं, तुम्ही का नाक जाके काम करत्या?
त्यांचं आपलं पटत का
मग पटत नाही मग मी कशी चालली?
आता? तू तू तुला काय, तुला अक्कल नाही.
लोकांचा गुणरोग खायला पचतो तुम्हाला, घरचा नाही पचत.
बाबा तिच्या रिशे वागा लागत, रिशे वागा लागत <laughs> त्यांची आहे का टप्पर प्यायची मा एवढी वाघच लागत त्याला वाघ.
काय दारू प्यायची? अहो दारू प्याय पाहिजे चव घेतली भाऊ बांधांनी. हा ना हा ना हा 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 तेच ना.
हम्म आता कॉलर टाईट करून त्याला तो वाघ बावंतीच.
हा दारू प्यायल्यावर ना हम्म सगळा रस्ता तोच बापाचा, इकून तिकडं तिकून तिकडं चालायचं लेजिम खेळत, कोणाची टप्पर नाही पडून यायची.
<laughs> बर तू जाय, तू जाय जाय नको टाइमपास करून.
हाय ना?
हा होय.
सुधर सुईचा वाघ जरासा पार इज्जत घालवली तो भाऊ की तर इज्जत घालवली, माहेरी इज्जत घालवली, कुठंच तर इज्जत ठेवली नाही गावात.
अरे नवरा आहे,
तुला कोण कुत्र इजारी म्हणतो मासे लोक नाव घेतात, तो काय नाव घेते माग पुढं थुका ना पाचा पाचा.
नवरा आहे नवरा. थुकले वय.
हा चालले मी.
हा जाय लवकर ये.
हा घराच आज पडीत नका बसू, घरात काहीच नाही.
नाही नाही झोपलं मी आता.
हा नाही ते इका भांडी.
नाही नाही गेली वाटतं बघा. मला शंभर टक्के गॅरंटी ती नारी काय माहिती येणार नाही आता. घरचाच पडून पाहतो मी कुठं काय कुठं काय पाहिले मी तिला कुठं काय ठेवले ना कपाटापाशी गेलती ना, पाहूनच येतो काय तिला आता. बरं झालं लोक नाही करेल. अरे वा जमलं जमलं. काहीतरी ओळखण करून ठेवणी जाऊन दादा उघडत होतं.
आता आहे ना एक काम करतो, ह्याच्यातले बापू पाचशे पाचशे नोट आहे, दोन नोटा काढून घेतो, बाकीचे ना लपून ठेवतो. ती किती हुशार आहे, तिच्यापेक्षा मी काय सोपं हुशार आहे का? ना सापडते ना अशा ठिकाणी नेऊन ठेवतो. बस कवर आहे पाच हात पप्पाला जाऊन पिऊन येतो. आता आहे ना झोपतो तसं. खाट का कोणी चोरून यायला का ना मावला का बायकोना खाट वापर नाही, मीच खाटो होय ते मला आठवतंय नाही. बरं जाऊ पडतो आता. I I
चल बाई, झाल्या पोळ्या करून. हे रोंडवान अजून इडच पसरेले. रोंडवानाला यायला लावलं होतं मी जेवायला. ऐ
हम्म.
काय व, मी काय म्हणते, जेवायला का बरं नाही आले?
हम्म. हम्म.
बाई हे का पिऊन आला काय काय ना, मला पहिले पैसे पाहू दे बाई. चल बाई, मला पाहू दे पहिले पैसे आहे का नाही. हे तर जनावर पिऊन आले. हे बाई पैसे तर गायब आहे बाई इडून. आता काय करू द्यावा, आता लय अवघड झालं बाई. यांना काय केले एवढे पैसे? हा काय काय उठा उठा उठा.
हम्म. मला नाही जेवायचं.
ए उठ, जेवू नको, उठ उठ पटकन. पैसे काय केले? पैसे पैसे हा पैसे काय केले पैसे? हे बाया हा थांब ग, याच्या तोंडावर पाणी मारी ती तसा हा उठायचा नाही. उठा ना. मी काय म्हणते, हा
हॅड
ऐ परत पाणी मारू का? काय म्हणते मी? पैसे काय केले घरातले? पैसे पैसे अरे पैसे काय केले सांग ना.
हम्म. हम्म. पैसे
हा
तो का दिले मला?
कवा दिले म्हणजे?
घरात पैसे ठेवले होते, पैसे काय केले?
मा का दिल ते
हसतो बाई लाज नसल्यासारखं. मी काय म्हणून राहिले, घरात पैसे होते, घरातले पैसे काय केले? खरं सांगा बर का,
कोणी ठेवले ते पैसे?
खरं सांगा खरं.
पैसे कोण ठेवले?
मी ठेवले होते.
तू तर म्हणे पैसे भेटले नाही.
हा मग मी खोटं बोलले. पैसे कुठे?
काय ते मला नाही सांगता ना.
हा तो घरातले पैसे चोरले नाही का?
मी काय म्हणतो याच्याबद्दल ना कोणचं पोर मा हातात दे, मी ती शपथ खाईन.
हं हं तोय वाले जगू दे, दुसऱ्याचे मार. अरे दहा रुपये लोकांचे पोरं मार निघाल तो काय तुझ्यासाठी काढले का शप्ती घ्यायला? पैसे काय केले मला खरं सांगायचं.
त्यांचे पैसे
बाबा तो पाया पडते, खरं सांग, नाही तर मी तो तुला आता तुला मी काय सांगू, मी तुला काय करीन काय नाही.
तो काय करणार मला माहिती.
हं
तू मला दोनशे रुपये देणार हजार रुपयाला.
हं दोनशे नाही बाबा, तुला पाचशे रुपये देते, पण मला पैसे सांग कुठे.
बघ काय करणार. नाही पैसे आपल्याला नाही माहिती. तू जशी गेलं इकडं पडलंय ना ते या जागा पडेल आहे.
तेव्हा तर तू पेल नव्हता, तुला दुकानदारांना हुसकून दिलं.
हा ना रातची नाईट नाही ओरडत होतं का ते मारलं.
हा नाईन्टी मध्ये तू एवढा जागेवर हा हाजऱ्या घेऊ राहिला. हा
मग तुला काय करायचं पैसे?
मला खरं सांगणार आहे का नाही?
तुला पैसे काय करायचं होतं?
म्हणजे लोकांचं कर्ज कोण देईन? तुझ्या नवऱ्यानं कर्ज करून ठेवलं ना ते, ते कोण देईन?
मी मिटवलं जा.
कोणाचं ते कर्ज तर मिटावलं का? घरी कोणीच येणार नाही ना? आल्यावर आहे ना, आल्यावर पार रक्त पडूस तर मारतील बरं का लोक, एवढं ध्यानात ठेवू.
हा ग-
मधी नाही पाडणार मी मग
ग- गजरी दारवल्याचं अख्खं मिटवलं, मटणावाल्याचं बाकी.
तेवढ्या पैशात. हा तो काय सगळं बैल खाला होता का याला खाला होता?
ना
मटणावाल्याचं एवढं कर्ज केलं.
मटणावाल्याची उधारी बाकी द्यायची, दारवाल्याचं सगळं मिटवलं.
हम्म किती मिटावलं?
अन त्याला दिले पैसे, पिऊन आलं आणि त्याच्या दोनशे रुपये आडत म्हणून ठेवले मला संध्याकाळी त्याला प्यायला.
हं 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 बाकीचे एवढे पैसे
अं, सगळे संपले पैसे.
कसे काय?
आणि त्या गणपतीचे घेतले दहा हजार, कुंभाराचे होते पंधरा हजार, दारूवाल्याचे होते वीस हजार.
हं हं हं
मग ते खरडाखड मिटून टाकलो काय आणि पेलो आज मनमुक्त पेलो.
हं हं पण आतापर्यंत कसं पित होता? आतापर्यंत मनमुक्तच पित होता ना मग?
ओदारी ओदारी नाही, लिमिटेड पियाचो मी, एकच क्वार्टर पियाचो. आज आहे ना हम्म, आज दोन क्वार्टर मारला
हं तू असं नेमकं तोयवाला मन कवा भरणार आहे दारूच्या बाबतीत? तुला किती बॉक्स आणून देऊ का?
सव्वा तर एक आण, एक दिवसात संपून दाखवतो.
हा ना?
नाही दाखवलं ना तर दोन बापाचा
अरे चांगले चांगले जाते हा, तू जाय ना का? मला पैसे सांग कुठे पैसे?
पैसे गेले.
हा पैसे सांग ना कुठे आहे?
दिले ना लोकांची उधारी.
हा
तुला उधारी लोकांनी द्यायची होती, मग आता नाही मिटवलं, मी केली उधारी, काय बिघडलं?
तुला मारून टाकेल बरं का मी, मारून टाकेल मारून.
मारून तुला काय भेटणार आहे?
हा
तुला काय भेटणार आहे मला मारून?
म्हणजे तुम्हाला पैसे देणार आहे का नाही देणार आहे?
तुला काय भेटणार? आता एक खडकून आपला का दोनशे रुपये आहे दारवाले का उशील का बाकी तिकडून जाऊन तू घेऊन ये.
हम्म हम्म हम्म
तुला काय बाजार हटवण्याचं दान
तू पैसे मला देणार नाही?
तर कोणून द्यायचं त्याला विचार, पैसे दिले का नाही उधारी?
नाही देणार पैसे?
मिटवलं नाही सगळं.
तुला मी प्रेमात विचारते, पैसे देणार का नाही देणार?
रबाब करते काय मावर?
रुबाब करायचा प्रश्न नाही, तुम्हाला पैसे देणार का नाही?
रबाब करते.
रुबाब करते का म्हणजे?
हं? काय समजेल स्वतःला?
अरे तो माय पैसे खाऊनचे खाऊन तू काय म्हणून राहिला रुबाब करते का? तू पैसे देणार आहे का नाही देणार आहे?
स्वतःला काय बाय स्वतः
पैसे देणार आहे का नाही देणार आहे? पैसे पैसे देणार आहे का नाही देणार आहे?
माय दार उतर दार.
अरे मरती का नाही तुम्ही?
हा
चांगले चांगले जात्या ना घाणी. पैसे पैसे बोल, पैसे कुठे? पैसे कुठे? पैसे टाकू का बुक्की तो? पैसे सांग, सांग ना पैसे कुठे, सांग ना, सांग पैसे कुठे, कुठे ठुले सांग,
नवरा हटायचं काय? ए मारू नका
सांग पैसे कुठे, सांग पैसे कुठे, सांग मग, सांग पैसे कुठे, पैसे देणार आहे का नाही तू?
पैसे लोकांनी उधारी मिटवली.
पैसे मला सांग, तू कोणाचे कोणाचे दिले, कोणाचे कोणाचे दिले, तर दिले कोणाचे कोणाचे?
पर आखायचे दिले आखायचे.
तू नाही सुधरत, नाही सुधरत, तुला एवढं मारलं, तुला एवढं मारलं, तू त्याची किव आहे ना. तू पैसे देणार आहे का नाही?
मारा किती मा मालदार पैसे कंचे पैसे?
पैसे कुठं ठुले सांग, पैसे कुठं ठुले सांग.
पैसे कंचे ते मिटले ना मला मी उधारी मिटवलं लोकांची, लोकांची दारवाली.
देणार का नाही देणार तू पैसे? पैसे देणार आहे का नाही देणार आहे? हा कोणाचे मिटावले? चाल मला त्यांच्या इकडे घेऊन.
चल चल बाय मग नवरा हटा किती.
हम्म खुशाली लाज नसल्यासारखं म्हणतो, चाल मला पैसे दे पहिले, मला बाकीचं माहित नाही. हम्म त्याचा इजा झाला, बिजा झाला, तिजा झाला, तू पैसे दे.
चाल उधारी मिटवलं नाही चाल.
पैसे कुठे? पैसे पैसे कुठे?
तुला जा उधारी दाखवतो ना उधारी व वया नील करून टाकलं वया त्यांच्या वया नील करून टाकलं.
पैसे पैसे कुठे? पैसे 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 वया बिया मला सांगू नको. पैसे कुठे? तुझ्याच्या नवऱ्याची भाड होती का माझ्याजवळ? तो पैसे खरासले मायवाले. हा मी रोजाच्या कामाला जाते, तू दारू पियत हिंडतो. पैसे सांग, पैसे पैसे सांग.
अय पैसे तुझे ना, पैसे तुझे नव्हते, पैसे तुझे नव्हते, बचत गटाचे होते.
मग कोणाचे होते? बचत गटाचे होते. तो का मी का बॉट होईल काय त्यांना तुला दारू प्यायसाठी पैसे दिले?
हा
पैसे कुठे? पैसे
मारू नको ना, मारू नको ना,
पैसे सांग पटक्यान. तुला पार हिरवान पिवळा करून ठेवीन, तुला मारून टाकीन मी, पण मग पैसे दे.
मार सांगतो, मार मार मारू नको.
पैसे कुठे? पैसे कुठे सांग, पैसे कुठे? का देऊ तुला घर का?
हा सांगतो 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 सांगतो.
पैसे पैसे दे पटकन दे मग. उठ उठ, पैसे दे मला पहिले. उठ उठ. तुला काय वाटलं? तुला आता इथून पुढे हेच लकडीशिवाय मकडी वटणी होऊन येत. पैसे दे.
मला
टोपी घाली तर तुला काय इज्जत आहे?
मला पाचशे
दे पैसे गपचीप, पैसे दे. मी रोजाचे कामाला जाते, लोकांचे बांध टिपिते. हं आणि तू तू पैसे दे, पैसे दे, दे पैसे दे, पैसे दे.
चला चमकले काय देतो रे, देतो रे, देतो.
तुला काय वाटलं? हा पैसे खर्च केले म्हणतो मी लोकांचे दिले. हा तरी चोरीतो तरी चोरीतो तो वाला क- कसं मन भराना कसं मन भराना तो वाला कसं मन भराना तो मन कसं भराना. हा वाटोळ्या जमीन जागेचं वाटोळं केलं, घरादाराचं वाटोळं केलं. हा चोरट्या वानाच्या लाज वाटू दे जराशी तुला.
गजरे तसं हळद मीठ लागून कालव ना इथं चोळाय
का आला चोळायला? ते हळद मीठ लावायसाठी तुला, लेप लावायसाठी तुला मा चोळलं काय मी?
लय लाल लाल झालं.
हा चोरट्या वानाच्या तुला बायको कळा ना, तुला संसार कळा ना. हा दारू लागते तुला, दारू लागते तुला दारू.
हं, नाही आता नाही, आता नाही.
हं
नाही तर मी ना हं, चालू कुठं एखाद्या वॉन्टेड गँगमध्ये कामाला कामाला हं, मा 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 खर्च मामी फिडीन.
का आला? काय करायचं मग? बायांच्या पोथी चोरायच्या, चोऱ्या माऱ्या करायच्या. हा दारूसाठी?
नाही एवढं एवढं नाही शिक्षा द्यायची, एवढी शिक्षा नाही द्यायची राज.
नाही नाही दारूसाठी. अरे चांगले चांगले जाते, तू जाय ना कसा कसा जाय ना?
जाईन ना, जाईन ग, जाईन.
हं तरी तरी त्याचं लक्ष पैशावर, तरी त्याचं लक्ष पैशावर. भाड खावा. अरे वा अरे वा. हम्म चांगले चांगले जाते, तू जाय ना कसा जाय ना, येऊ दे ना तो निरोप एकदाचा जाय. हं मी लोकांचे बांध रोजचे तुडवी ते कामाला जाते. यानं किती काढले मला पाहू दे पहिले. हम्म बंडल तसाच आहे, हजार कमी केले याच्यात, हजार हजार कसे पंधराशे. बर.